नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. काय बा, शेती करताना केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो APG Pote service या सिरीजमध्ये. या सिरीजमध्ये आपण पाहणार आहोत 101 शेतीपूरक व्यवसाय. त्यातील पहिला शेतीपूरक व्यवसाय आपण पाहू राहिलो आता, तो म्हणजे गोमूत्रापासून गोअर्क कसा बनविणे. गोमातेच्या गोमूत्रापासून गोअर्क कसा बनविणे. प्रत्येक शेतकऱ्याच्या घरात एकतरी गोमाता असतेच. त्या गोमातेच्या गोमूत्रापासून गोअर्क बनविल्या जातात आणि हाच गोअर्क बऱ्याच मोठ्या कंपन्या महागड्या दरात मार्केटमध्ये विकतात आणि बऱ्याच मेडिकल कंपन्याचा या कंपन्यांना याची रॉ मटेरियल म्हणून आवश्यकता असते. म्हणून मित्रांनो, ज्यांच्याकडे गोमाता असेल अशा लोकांसाठी एक सुवर्णसंधी आहे, ती म्हणजे घरच्या घरी गोअर्क बनविणे. गोअर्क हे गाईच्या गोमित्रापासून बनविले जाते व यामध्ये मोठ्या प्रमाणात औषधी गुण असतो, जसे ॲसिडिटी, पचनक्रिया व्यवस्थित करणे असे बरेचसे आयुर्वेदिक उपाय या गोअर्काचे आहे. तसेच बरेच आयुर्वेदिक डॉक्टरसुद्धा याची शिफारस करतात. म्हणून मित्रांनो, ज्यांच्याकडे जास्त प्रमाणात गोमाता असेल अशांसाठी एक शेतीपूरक व्यवसाय म्हणून आपण याकडे बघितलं पाहिजे आणि हा व्यवसाय घरच्या घरीच करून चांगल्या प्रमाणात आपण नफा कमावू शकतो. यासंबंधी मार्केटिंगविषयी माहिती जर म्हटली तर ती माहिती आपण गुगलवरती बघू शकतो की या गोअर्काला किती मोठ्या प्रमाणात आज डिमांड आहे. तर चला मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत की गोमूत्रापासून गाईच्या गोमातेच्या गोमूत्रापासून गोअर्क कसा बनवायचा यासंबंधी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ट्रेनिंग कुठे दिलं जातं याचीसुद्धा माहिती या व्हिडिओद्वारे आपण पाहणार आहोत. यासाठी गोमातेचं गाईचं गोमूत्र लागतं, तसेच मुरगा जाई व सिमेंट लावलेला मातीचा माठ म्हणजे घडा लागतो. त्याचबरोबर या माठाला त्याच मापाचे झाकण लागते. काचेचे एक माठावरती लावण्याकरता बेंड लागतं, तसंच काचेचे कंडेन्सर वाफ थंड करण्याकरिता लागतं. माती लागते जी पॅक करण्यासाठी आवश्यक आहे. त्याचप्रकारे काही थोड्या प्रमाणात सुती कपडा लागतो व चिनी मातीची भरणी लागतं गोअर्क साठवून ठेवण्यासाठी.
त्यानंतर कंडेन्सर मधील वाफ थंड करण्यासाठी रबरी पाईप व त्या पाईपामधून पाणी जाण्याची व्यवस्था आपल्याला करावी लागते. गॅस लागतो आपणास गोमूत्र गरम करण्याकरिता व गोमूत्र गरम झाल्यानंतरच त्याची वाफ बनवून त्यातून गोअर्क आपण निर्माण करू शकतो. तर चला मित्रांनो, पाहूया आपण की गोअर्क कसा बनवायचा. यासाठी आता जे तुम्ही बघत आहात ते असं आहे की या आधीची बॅच आपण आता बाहेर काढू राहिलो. म्हणजे गोअर्क बनविल्यानंतर जी प्रोसेस होते ती म्हणजे आता आपण गोअर्क बनवायचा आणि त्यानंतर तुम्ही काय कराल ही नको, हे तुम्हाला माहिती व्हावं यासाठी आपण ही प्रोसेस फॉलो करत आहोत. आपण एक गोअर्क काढल्यानंतर या प्रकारे गोअर्काचा माठ आपण जो पॅक केला होता, जो गोअर्काचा घडा जो आपण पॅक केला होता तो गोअर्काचा घड्यावरील माती अलगदपणे आपण काढायची आहे. म्हणजे एकदा गोअर्क त्यात बनविल्यानंतर आपल्याला जेव्हा दुसरी बॅच भरावी लागते त्याकरता ही सर्व साफसफाई आवश्यक आहे. याकरता आपण गोअर्काच्या वरील झाकण हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले पाहिजे. तसेच आपण ज्या सुती कपड्याचा तिथे उपयोग केला होता तो सुती कपडासुद्धा चांगल्या पाण्याने धुतला गेला पाहिजे. म्हणजे नंतर जेव्हा आपण पॅक करू त्यावेळेस ते व्यवस्थित पॅकिंग त्याचं होईल. ही जी माती आहे ही माती परत तुम्हाला कामी येतं. म्हणजे एकदा जर तुम्ही माती लावली तर ते सुकून आणखी त्याच्यात थोडी नवीन माती ॲड करून तुम्ही ती यूज करू शकता. आणि गोअर्काचं झाकण हे अशा पद्धतीने कुठलं एखादा ब्रश वगैरे किंवा खरडा वगैरे याच्या साहाय्याने व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे. आता आपण बघत आहोत की गोअर्क निघाल्यानंतर जे पाणी राहतं शिल्लक त्याचा पण मेडिसिनली उपयोग होतो, ते पण शेतामध्ये फवारणी करता वगैरे त्याचा उपयोग केला जातो. तर हे पाणी आपण जाई व सिमेंट लावलेला माठ आहे त्या माठामधून या पद्धतीने आपल्याला ते खाली करायचं आहे. आम्ही ते क्वांटिटी त्याची मोजून ठेवत असतो की किती गोअर्क निघालेला आहे आणि किती त्यातून वेस्टेज पाणी निघालेलं आहे. त्याच पद्धतीने या पद्धतीचं एक बेंड जो झाकण जे राहतं त्या झाकणवरती लावण्याकरता एक काचेचा बेंडसुद्धा स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे. अशा पद्धतीने ते माठ आपण खाली करून घ्यायचं आहे. संपूर्ण माठ खाली झाल्यानंतर त्याला व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुतल्या यामध्ये तुम्हाला नंतर मग बाकीची प्रोसेस आपली कंडेन्सर दिसत आहे.
जातं आणि धुतल्या जे इथे होईल.
या कंडेन्सरच्या दोन बाजूला दोन नळ्या लावलेल्या आहे. त्या नळ्या याकरिता लावलेल्या आहे की एकामधून थंड पाणी जातं आणि दुसऱ्यामधून यामध्ये जे वाफेने गरम होतं ते पाणी बाहेर पडतं. यामुळे काय होणार की जे ह्या मटक्यातून माठातून जे वाफ निघणार गरम झाल्यानंतर गोमूत्राची, ती या कंडेन्सरमध्ये येणार आणि कंडेन्सरमध्ये आल्यानंतर ती वाफ थंड होईल व त्यापासून आपला गोअर्क तयार होईल. पद्धतीने कपड्याने वगैरे संपूर्ण साफ करून घ्यायचा आहे माठ स्वच्छ. म्हणजे आपण जेव्हा नवीन बॅच टाकू त्यामध्ये, तर त्यात जुन्या बॅचमधलं काही तेवढं इन्व्हॉल्वमेंट नको राहायला त्यात, त्यासाठी याला व्यवस्थितपणे साफ करायचा आहे. त्याचबरोबर जो हा माठ आहे त्याच्या वरच्या बाजूला जी माती लागलेली आहे ती पण आपल्याला कपड्याने व्यवस्थित साफ करून घ्यायची आहे. ती साफ झाल्यानंतर आता यामध्ये आपण गोमित्र टाकणार आहोत. आधी चायनी पकडायची आहे आणि चायनी नंतर त्यात गोमित्र सोडायचं आहे. म्हणजे जे काही गोमित्रात काही जर गोबर वगैरे काही जर आलं तर ते चायनीद्वारे छानल्या जाईल. अशा पद्धतीने तुम्ही इथे मोजून गोमित्र टाकू शकता. म्हणजे 1/3 माठा तुमचा जो काही जी काही साईज असेल ती 1/3 साईज तुमची भरलेली पाहिजे.
देशी गाईच्याच गोमूत्राचा बनविला जातो.
म्हणजे एक हिस्सा माठाचा खाली असला पाहिजे, तेवढंच गोमित्र त्यामध्ये भरायचं आहे.
जर गीर गाई किंवा कामधेनू वगैरे असेल तर फारच उत्कृष्ट असा गोअर्क बनविल्या बनतात.
गोमित्र भरताना हे लक्षात ठेवायचं की कुठल्याही प्रकारची त्यात वेस्टेज मटेरियल जाणार नाही. गोमित्र टाकून झाल्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे. यासाठी की गॅस हा आरामात म्हणजे स्लो स्लो याच्यावर चालू करायचा आहे. एकदम एकाच दमानं खूप मोठ्या प्रमाणात हा गॅस चालू करायचा नाही आहे. आरामात म्हणजे मंद आचेवरती याला गरम होऊ द्यायचा आहे. आता आपण आपल्या माठामध्ये गोमित्र टाकण्यात आलेलं आहे. त्यानंतर गॅससुद्धा पेटवण्यात आलेला आहे आणि आता वरती आपण झाकण लावतो आहे. हे झाकण लावण्याची पण एक टेक्निक आहे. कुठल्याही प्रकारचा छोटासुद्धा गॅप त्यामध्ये नसला पाहिजे. आणि आपण जे माती घेतो एकदम मऊ माती करून घ्यायची आहे. मऊ माती केल्यानंतर हे या मातीच्या साहाय्याने आपण याला पॅक करणार आहोत. म्हणजे आपण पॅक करताना कसं आहे की खालून वरती घ्यायची आहे माती पॅक करताना, म्हणजे त्याला कुठल्याही प्रकारचा गॅप वगैरे काही त्यामध्ये राहणार नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित त्याला पाण्याने चोपडं करायचं आहे. म्हणजे आपल्याला कुठल्याही प्रकारचं त्यावरती लिकेज राहणार नाही. त्यानंतर आपला जो कापड होता तो कापड गुंडाळून त्यावरती परत माती लावायची आहे. म्हणजे हा जो कापड आहे हा कापड अशा पद्धतीने जॉईंटवरती आपल्याला गुंडाळायचा आहे. जो आपण सुती कापड घेतला होता तो हा सुती कापड व्यवस्थित गुंडाळायचा आहे आणि खालच्या बाजूने घेऊन त्याला वरच्या बाजूला मातीचा हात द्यायचा आहे. म्हणजे व्यवस्थित रित्या ते पॅक होणार.
आणि कुठल्याही प्रकारचं तिथे लिकेज राहणार नाही. यासाठी बरेच जण सुद्धा ज्वारीचं पीठ पण यूज करतात. ज्वारीच्या पिठाने पण ते चांगल्या तऱ्हेने पॅक होतात, पण ज्वारीच्या पिठामध्ये थोडं टेम्परेचर जास्त एकदम हाय झालं की थोडं ओला जातात. त्यामुळे ज्यांच्याकडे माती अवेलेबल जर असेल तर ती मातीने पण चांगल्या प्रकारे आपलं होऊ शकते. हे अशा पद्धतीने संपूर्ण पॅक झालेला आहे आपला खालची बाजू एक पट्टी लावलेली आहे. त्यानंतर आपण आणखी परत दुसरी पट्टी लावणार आहोत, म्हणजे कुठूनच हवा जाण्याचं काही लिकेज होण्याचं, कारण की हा जो खेळ आहे तो फक्त तो वाफेवरती खेळ आहे आणि तुम्हाला माहीत आहे की वाफ ही कुठल्याही छोट्याशा छोट्या छिद्रामधून निघू शकते. म्हणून त्याकरता आपल्याला ही सर्व काळजी जर आपण व्यवस्थित घेतली तर आपला गोअर्कचा ॲव्हरेज म्हणजे गोमूत्राच्या गोअर्काचा ॲव्हरेज हा व्यवस्थित निघेल. जर आपलं लिकेज नसेल तर आपल्याला चांगल्या प्रकारे आपण गोमूत्राचा ॲव्हरेज घेऊ शकतो, म्हणजे चांगल्या पद्धतीने आपल्याला उतारा मिळेल. म्हणजे आता यानंतर आपला गॅससुद्धा चालू आहे, आपलं झाकण पॅक झालेलं आहे. आता झाकण पॅक झाल्यानंतर यावरती आपल्याला काचेचा एल्बो लावायचा आहे. या पद्धतीचा मंद असा गॅस आपण चालू ठेवायचा आहे, जेणेकरून आरामात गोमूत्र आपलं गरम होईल. कारण की एकाएकी जर मोठ्या प्रमाणात जर गोमूत्र गरम करतो म्हटलं तर आपल्याला मग त्याला उखळी वगैरे येऊ शकतं. अशा पद्धतीने आपला काचेचा एल्बो यावरती ठेवायचा आहे. त्यालासुद्धा मातीने अशी पुटिंग द्यायची आहे खालून. पुटिंग दिल्यानंतर म्हणजे आजूबाजूनी चांगल्या व्यवस्थित प्रकारे अशी पुटिंग द्यायची आहे की जेणेकरून कुठून तिथूनसुद्धा कुठल्याही प्रकारची आपली वाफ गोमूत्राची वाफ ही लिकेज होणार नाही आणि आपला गोअर्क हा वाया जाणार नाही. अशा पद्धतीने आजूबाजूने इकून तिकून चारी बाजूनी व्यवस्थित माती त्याला लावायची आहे. व्यवस्थित माती लावल्यानंतर यालासुद्धा आपण माती लावून झाल्यानंतर कपड्याने पॅक करायचं आहे. म्हणजे चारी बाजूने व्यवस्थित खालून वरून मातीचा असा एक लेप याला लावायचा आहे, जेणेकरून कुठल्याच प्रकारे तिथे लिकेज राहणार नाही. आणि यानंतर तुम्ही कापड घ्यायचा आहे जो आपण खाली यूज केला होता, तशीच कापडाची पट्टी यावरती लावायची आहे. अशी अशी कापडाची पट्टी लावल्यानंतर तिला व्यवस्थित पणे मातीवरती आपल्याला प्रेस करायचे आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपण जर आपला हात वगैरे फ्रॅक्चर झाला तर आपल्याला डॉक्टर ज्या पद्धतीने बँडेज करतात त्याच पद्धतीची टेक्निक इथे यूज केलेली आहे. आणि त्यानंतर वरून आणखी मातीचं एक मलम म्हणजे लेप त्यावरती लावायचा आहे. अशा पद्धतीने हे एवढं पॅक झालेलं आहे की इथून वाफ ही कुठल्याच प्रकारे लिकेज होणार नाही. त्यानंतर आपला जो कंडेन्सर आहे काचेचं, ते कंडेन्सर या एल्बोमध्ये फिट करायचं आहे. कंडेन्सर एल्बोमध्ये फिट केल्यानंतर आपली जे चिनी मातीची भरणी आहे ज्यामध्ये स्टोअर करायचं आहे, गोअर्क हा हमेशा चिनी मातीच्याच भरणीत स्टोअर करायचा. आणि कंडेन्सरमध्ये आता आपण पाण्याची व्यवस्था केलेली आहे. पाणी हे एका बाजूने पाणी जाणार आणि दुसऱ्या बाजूने पाणी सोडणार. तर आपण पाण्याचा नळसुद्धा चालू केलेला आहे. त्याचबरोबर इथून चेक पण करणार आहोत आपण की पाणी येत आहे की नाही. हां, पाणी आता येऊ राहिलेलं आहे, त्यामुळे आपला तो निश्चिंत झालेला आहे की पाण्यामुळे पाईप वगैरे पडणार नाही याची काळजी घ्यायची. आता इथून पाणी निघू, <clears throat> एका पाईपातून पाणी इथे आतमध्ये जाऊ राहिलं, दुसऱ्यातून 10 ते 15 मिनटात हे चालू होईल आपला. या पद्धतीने आपण जसं वरूनसुद्धा वाफ जाऊ देणार नाही, पण आपण जेव्हा हे खाली पडणार तिथे काही प्रमाणात वाफ जर आली तर ती वाया नाही जावं यासाठी आपण या प्रकारे त्यावरती पालव टाकायचा आहे. हा पालव टाकल्यानंतर तुम्हाला म्हणजे तिथून वाफ जाऊ शकत नाही. अशा पद्धतीने आपला गोअर्क बनवण्याची ही प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. आणि इथे जवळपास 10 ते 15 मिनिटांनंतर या पद्धतीने गोअर्क तयार होण्यास सुरुवात होते. हा तयार झालेला गोअर्क मग नंतर तुम्ही तुमच्या याने मापून त्याची काचेच्या बॉटलमध्ये तुम्ही पॅकिंग करून ठेवू शकता. याला थंड करावं लागतं. गोअर्कविषयी अधिक माहिती हवी असल्यास आपण गोविज्ञान अनुसंधान केंद्र देवलापार नागपूर यांच्याशी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. इथे दर महिन्याला ट्रेनिंग होत असते. या ट्रेनिंगमध्ये जवळजवळ 1000 रुपयात 5 दिवसात तुमची राहण्याची व जेवणाची व्यवस्था केली जाते. नाममात्र शुल्कावर हे ट्रेनिंग होतं. या संस्थेद्वारे अशा प्रकारचे बरेचसे ट्रेनिंग तिथे ऑर्गनाईज केल्या जातात. हा गोअर्क बनविणे हा त्यातील एक पार्ट आहे. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर जरूर करा व तुमच्या मित्रांपर्यंत पोचवा ज्यांना या सिरीजचा भाग व्हायचा आहे आणि 101 शेतीपूरक व्यवसाय बघायचे आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.